नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला रसाळ फणसाच्या शंकरपाळ्या दाखवणार आहे. तर या शंकरपाळ्या खूप छान लागतात, चायमध्ये बुडवून पण खायला एक नंबर लागतात. आणि रसाळ फणस हा कापायला पण जास्त काही अवघड नाही आहे, लवकर असा कापला पण जातो आणि झटपट होतो. तर रसाळ फणस कसा नुसता कोणाकोणाला आवडत नाही खायला, तर रसाळ फणसाचे आपण काय काय असे वेगवेगळे पदार्थ करू शकतो. तर त्यातलाच एक पदार्थ आज मी तुम्हाला करून दाखवते म्हणजे शंकरपाळ्या. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने, त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता आम्ही घेतलेला आहे रसाळ फणस, चांगला असा पिकलेला आहे आणि कापायला अवघड नाही. फक्त तेल वगैरे हाताला लावायचं, खाली कागद वगैरे असं प्लास्टिकची पिशवी ठेवायची, कारण डीक वगैरे जर पडला तर तो त्याच्यावर पडला जातो, नाहीतर काही नाही काही आपण ठेवलं असं ते खराब होऊ शकतं लादी वगैरे, त्याच्यामुळे असं कागद वगैरे किंवा पेपर वगैरे ठेवायचं. तर असा हा फणस ना कापायला काही अवघड नाही, नसतं असं हाताने जरी तुम्ही ओढून काढला ना, जरा कापला आणि तर मस्त असा रसाळ फणस कापायला एक नंबर आणि खायला एक नंबर गोड आहे, खूप छान असं आहे. छोटे छोटे गरे आहेत पण खायला अप्रतिम आहे. तर आता हे गरे मी सगळे काढून घेते आणि ह्याला डीक पण जास्त नसतो कारण चांगला हा पिकलेला असतो. तर ह्याचं असं गरे काढून घ्यायचे, जर असं थोडासा चीर जरी मारला आणि हाताने तरी तुम्ही ओढला ना तर हा फणस मस्त असा कापला जातो. तर आता ना मी गरे सगळे काढून घेतलेले आणि आता आपण काय करायचे, ह्याच्या ज्या बिया असतात ते काढायच्या असतात. तर ते आपण हाताने किंवा चाळणीवर जरी तुम्ही हे केलात ना तरी त्या बिया निघू शकतात. थोडासा वेळ लागतो, जास्त वेळ लागत नाही. आपल्याला पाहिजे तेवढं आपण काढायचं आणि मग मिक्सरला तो चांगला असं भरडून घ्यायचं, म्हणजे त्याची पेस्ट तयार, चांगली मऊ अशी पेस्ट तयार होते. किंवा तुम्ही चाळणी असेल पुरणपोळीची त्याच्यावर जरी केला तरी तो गर निघाला जातो. पण आता मिक्सर वगैरे आले तर एवढा वेळ घालवत बसायचं नाही, मस्त असं मिक्सरला लावायचं आणि चांगली पेस्ट तयार करून घ्यायची त्याची. तर त्याचा मी सगळ्याचा गर काढून घेते. तर आता मी गर काढून घेतलेला आहे. आता मी काय करणार आहे, त्याच्यासाठी शंकरपाळ्यासाठी पीठ मळायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवते. तर मी आता काय घेतलेलं आहे, एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यावर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि रवा घेतला आहे दोन तीन चमचे. तर तुम्हाला पाहिजे तर मैद्याचं पीठ वापरा, नाही वापरलं तरी चालेल. थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आणि वेलची पावडर घालायची. आता हे सगळं ना हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यात आपल्याला घालायचं आहे मोहन घालायचं आहे. तर मी तुपाचं मोहन घालणार आहे. तर चार चमचे मी तूप घेतलेलं आहे, ते चांगलं गरम करून घेतले आणि ते मोहन घालायचं आहे. तर तुम्हाला पाहिजे तर एक दोन चमचे तुम्ही तुपाचं मोहन वाढवू शकता, पण मी चार चमचे घेतलेले आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जरा गरम असल्यामुळे हाताने मिक्स करता येत नाही, त्याच्यामुळे चांगलं असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपण ह्याच्यात घालायचं आहे जो फणसाचा म्हणजे रसाळ फणसाचा जो मी गर काढून घेतलेला आहे तो मिक्सरला लावून घेतला. बघा अशी पेस्ट तयार करून घ्यायची, मस्त अशी मऊ पेस्ट होते. आता हे मी तीन चार चमचे घालून घेते आणि तीन चार चमचे घालून घेतला तर आपण ह्याच्यात घालायचे आहे दोन अडीच चमचे पिठी साखर. फणसाचा गर तर गोडच असतो, पण थोडंसं अजून ती शंकरपाळी अजून टेस्टी लागण्यासाठी आपण त्यात थोडीशी पिठी साखर घालायची आणि चांगलं हे मळून घ्यायचं. तर ह्याला पाण्याचा वापर जरासुद्धा लागत नाही, मस्त असं ह्याच्यामध्येच हा पीठ मळला जातो. तर तुम्हाला जर पाहिजे, जर हे पीठ पातळ झालं तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करू शकता. आणि ह्या ज्या शंकरपाळ्या ज्या मी केलेल्या आहेत ना, ह्या गरम गरम खायला खूप छान लागतात.
तर तुम्ही केलात ना तर गरम गरम बनवा आणि बरम गरम गरम चाय बरोबर खा, मस्त लागतात. आणि मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ यूज करा खूप, आणि चांगले चार पाच दिवस चांगले टिकले जातात, म्हणजे आठवडाभर पण टिकेल व्यवस्थित. जर तुम्ही चांगल्या भाजल्या वगैरे ना तर मस्त चांगल्या आठवडाभर टिकू शकतात. आणि थंड झालं की ते मस्त अशी फणसाची पण टेस्ट खूप छान येते त्याच्यामध्ये. तर आता हे पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता आहे ना जरा तेलाचा हात लावून मी परत मळलेलं आहे, जास्त तेल नाही लावलेलं आहे, फक्त हाताला थोडं तेल लावून चांगलं मळून हे दहा पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवलं आहे. तर चांगलं हे पीठ मळून घेतलं, एकदम परत एकदा मळून घ्यायचं आहे दहा पंधरा मिनिटांनी. आणि ह्याला पीठ न लावता आपल्याला लाटून घ्यायचे. तर तुम्हाला कसे पातळ लाटायचे तर पातळ, जाड लाटायचे तर जाड, त्या हिशोबात तुम्ही हे शंकरपाळ्या करू शकता. तर आता ह्याचे गोळे करून आपल्याला हे लाटून घ्यायचं. तर मी ह्याला पीठ वगैरे काहीही लावलेलं नाही आहे, असंच ह्या लाटून घेणार आहे. चपातीसारखं आपल्याला लाटून घ्यायचं, जास्त पातळ मी लाटलेलं नाही आहे, मीडियम असं लाटलेलं आहे. तर असं हे लाटून घेतलेलं आहे. तर तुम्ही पातळही लाटू शकता. तर आता हे मी सगळे लाटून घेते. तर आता मी हे शंकरपाळीच्या आकारामध्ये कापून घेतले. तुम्हाला वाटलं तर तुम्ही गोल असे पुऱ्यांसारखे पण करू शकता, छोटे छोटे. तर झाल्या ते सगळ्या शंकरपाळ्या मी सगळ्या करून घेतलेल्या आहे. आता हे तळून घेऊया. तर तळताना गॅसवर तेल जो मी ठेवलेला आहे तो जास्त अति गरम केलेला नाही आहे, मीडियम आहे आणि गॅस बारीक केलेला आहे. आधी तेल थोडंसं तापून घेतल्यानंतर मी घातलेलं आहे. तर आता हे सगळे घालून घ्यायचे. गॅस कमी जास्त कमी जास्त असं करायचं असतो. थोडं वाटलं तर ते तेल थोडं थंड व्हायला आलं की लगेच परत गॅस थोडासा फास्ट करायचा आणि परत थोडा बारीक करायचा आहे. तर अशा ह्या शंकरपाळ्या आपल्याला सोनेरी रंगाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर आता हे बघा कलर चेंज व्हायला लागलेला आहे आणि ह्या शंकरपाळ्या पण तयार आहेत. तर आता हे मी काढून घेते. तर झटपट अशा ह्या रसाळ फणसाच्या शंकरपाळ्या तयार आहेत. तर तयार आहे रसाळ फणसाच्या शंकरपाळ्या. तर मस्त अशा गव्हाच्या पिठाच्या ह्या शंकरपाळ्या नक्की करा, तुम्हाला ह्या शंकरपाळ्या नक्की आवडतील. तर कशा वाटल्या ह्या शंकरपाळ्या? आणि मी तुम्हाला अशाच रसाळ फणसाच्या नवीन नवीन रेसिपी घेऊन येत जाईल तुमच्यासाठी. ही रेसिपी आवडली असेल तर Malavni Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि व्हिडिओ आवडलाच कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.